उद्धव ठाकरेंच्या सेनेचे नवे शिलेदार. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. palghar जिल्हा हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, परंतु लोकसभेच्या निवडणूक प्रक्रियेत ठाकरेंच्या दोन जिल्हा प्रमुखांची चुकीची कार्यपद्धती विचारात घेऊन उद्धव ठाकरेंनी नव्याने जिल्हा प्रमुख palghar जिल्ह्यामध्ये दिले आहेत. विक्रमगड आणि बोईसर या दोन विधानसभा मतदारसंघांसाठी जिल्हा प्रमुख म्हणून अनुप पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर palghar आणि डहाणू या दोन विधानसभा मतदारसंघांसाठी अजय ठाकूर यांची जिल्हा प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीनंतर पक्ष संघटनेतील मरगळ दूर होऊन संघटनेत नव्याने बांधणी होईल असा विश्वास आता शिवसैनिकांकडून व्यक्त होत आहे. विक्रमगड आणि बोईसर या दोन विधानसभा मतदारसंघांसाठी जिल्हा प्रमुख म्हणून अनुप पाटील यांची नियुक्ती झाली आहे. अनुप पाटील हे आनंद दिघेंच्या तालमीत तयार झालेले कार्यकर्ते आहेत. palghar आणि डहाणू या दोन विधानसभा मतदारसंघांसाठी जिल्हा प्रमुख म्हणून अजय ठाकूर यांची नियुक्ती झाली आहे. अजय ठाकूर हे सुद्धा आनंद दिघेंच्याच तालमीत तयार झालेले कार्यकर्ते आहे. विशेष म्हणजे अनुप पाटील आणि अजय ठाकूर या दोन्ही राजकीय नेत्यांनी आतापर्यंत कोणत्याही पक्षात जाण्याची भूमिका घेतली नाही. ज्या ज्यावेळी गटबाजी झाली त्या त्यावेळी त्यांनी गटातटाच्या राजकारणाला महत्त्व न देता पक्षहिताची भूमिका घेतली. शिंदेंनी बंडखोरी केल्यानंतर दोन्ही नेत्यांनी मोठी आश्वासने असतानाही आणि प्रतिकूल परिस्थिती असतानाही उद्धव ठाकरेंच्या सोबत राहण्याची भूमिका घेतली. अनुप पाटील आणि अजय ठाकूर हे दोन्ही पदाधिकारी हाडाचे कार्यकर्ते आहेत. शिवसैनिकांना अर्ध्या रात्री मदत देण्यासाठी रस्त्यावर उतरण्याची यांची भूमिका आहे. कार्यकर्त्याला समजून घेणारा आणि कार्यकर्त्यांच्या सोबत राहणारा जिल्हा प्रमुख उद्धव ठाकरे यांनी यावेळी दिला आहे, असा विश्वास शिवसैनिकांमध्ये व्यक्त होत आहे. palghar जिल्हा हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला, परंतु मधल्या काळात नेतृत्वहीन अशी स्थानिक पातळीवर पक्षाची परिस्थिती निर्माण झाली होती. आता अनुप पाटील आणि अजय ठाकूर यांच्यासारखे हाडाचे कार्यकर्ते असलेले नेते जिल्हा प्रमुख पदावर उद्धव ठाकरे यांनी नेमले आहेत. त्यामुळे शिवसैनिकांमध्ये मोठा उत्साह आहे. या नियुक्तीमुळे ठाकरेंच्या शिवसेनेत नेमके काय बदल होतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. यावरील तुमचे काय मत आहे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.